आज आपण दही पटकन कसं तयार करायचं हे पाहूया. यासाठी मी या डब्यामध्ये दूध तापवून थंड करून घेतलेलं आहे. दूध हे फॅटचं असलं पाहिजे दह्यासाठी, चांगल्या फॅटचं. आणि याच्यामध्ये आता विरजण म्हणून दोन ते तीन चमचे दही घालत आहे मी आणि त्याला छान असं ढवळून घ्यायचं आहे. दही सगळ्या दुधामध्ये मिक्स झालं पाहिजे. आता हे मिक्स करून झाल्यानंतर ह्या डब्याचं झाकण लावून घेऊया. आता घट्ट झाकण लावायचं आहे, जेणेकरून आतलं दूध बाहेर सांडलं जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि यानंतर आता आपण काय करणार आहोत, आपला जो घरामध्ये पिठाचा डब्बा असतो, गहू ज्वारी जे काही घरात पीठ आहे त्याचा जो डब्बा असतो त्याच्यामध्ये काय करायचं, अशी एखादी प्लेट ठेवायची खाली, जेणेकरून ते आपलं दूध किंवा दही जे आहे ते सांडलं तर त्याच्यात सांडेल, पडलं तर त्याच्यात पडेल, म्हणून खाली काहीतरी ठेवायचं आहे आपल्याला. आणि असा हा डब्बा पिठाच्या डब्यामध्ये आपल्याला ठेवून द्यायचा आहे आणि वरतून ह्या ड पिठाच्या डब्याचं आपल्याला झाकण लावून घ्यायचं आहे. आणि हा असाच डब्बा एक दिवस ठेवायचा, म्हणजे आपण एक रात्र जरी ठेवला तरी चालते. तुम्ही दुपारी चार ते पाचला जरी असा डब्बा लावून ठेवला, दुसऱ्या दिवशी सकाळीपर्यंत तुमचं दही हे एकदम घट्टसर असं दही तयार होतं. आता आपण हे पहा, मी दुसऱ्या दिवशी डब्बा उघडून तुम्हाला दुस दाखवते दुसऱ्या दिवशीचा. ते आपलं दही आता हे तयार झालेलं आहे. अगदी सोपी पद्धत, एकदम कुठल्याही प्रकारचं केमिकल न मिक्स करता नॅचरल पद्धतीने आपलं दही होतं आहे. हे पहा किती घट्ट दही झालेलं आहे. आणि माझ्या थो थोडं घरगुती दूध असल्यामुळे त्याच्यात थोडंसं पाण्याचं प्रमाण असतंय. पा दह्या दुधात जर पाणी नसेल तर एकदम घट्टसर आणखीन घट्ट दही होतं. हे तुम्ही पाहू शकताय, खूप दाटसर असं हे आणि पटकन होतं दही. आणि याला तुम्ही काय करायचे, जेव्हा पिठाच्या डब्यातून तुम्ही बाहेर काढाल तेव्हा तो डब्बा तसाच एखादा तास फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा आहे आणि त्यानंतर दही खायला घ्यायचं आहे. खूप छान टेस्ट येते त्यामुळे दह्याची.